हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला अतिशय kurkurit असे मुलांना आवडणारे मैदा आणि रवा वापरून अतिशय झटपट होणारे असे शंकरपाळे करून दाखवणार आहे. मधल्या वेळेस मुलांना फार भूक लागते, अशा वेळेस जर आपण करून ठेवलं तर मुलं केव्हाही खाऊ शकतात. त्याच्यासाठी काय घ्यायचं आहे, इथे मैदा घ्यायचा. कोणत्याही एका वाटीने तुम्ही मोजायचं आणि तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. इथे मी दोन वाटी मैदा घेणार आहे आणि दोन्ही वाटी मैदा मी इथे गाळून घेतलेला आहे, कारण त्यामध्ये कोणते किडे असतात, अळ्या असतात, त्या निघून जातात. आणि पाव वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. आता त्याच्यासाठी टेस्ट येण्यासाठी म्हणून मी त्यामध्ये थोडा ओवासुद्धा टाकणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवडत असेल तर जिरंसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता तीन किंवा चार चमच आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल आपल्या कडकडीत गरम करून घ्यायचं आणि चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आता सगळे साहित्य आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे आणि तेल त्यामध्ये टाकायचं आणि संपूर्ण आपल्या पिठाला तेल लागायला हवं म्हणून पूर्ण तुम्ही हाताने एकदम मिक्स करायचं. सुरुवातीला चमच्याने करा आणि नंतर हाताने आपल्याला मिक्स करायचं. त्याचा गोळा जमला की झालं, इथपर्यंत आपल्याला करायचं आहे. नंतर पाणी घ्यायचं. पाणी आपलं नॉर्मलच पाणी घ्यायचं आणि पा थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला उंडा असा भिजवून घ्यायचा आहे. चांगला मळून घ्यायचा. पाण्याचा एकदम जास्त वापर करायचा नाही, कारण पाण्याचा अंदाज आपला चुकतो किंवा आसटसुद्धा होतो. बघा, इतपत नरम आपल्याला करून घ्यायचं आहे आणि थोडं झाकून ठेवायचं. दहा मिनिट तुम्ही झाकून ठेवू शकता. आता दहा मिनटं झाल्यानंतर आता मी त्याचे गोळे घेणार आहे, छोटे छोटे तीन चार होईल. आणि नंतर गोळे घेतल्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार पाहिजे तसे आपण घ्यायचे आणि नंतर लाटायचे. आता हे शंकरपाळे सांगू का, अतिशय kurkurit नमकीन होतात आणि खूप सुंदरसुद्धा लागतात. आणि हे शंकरपाळे करायला कोणता वेळ लागत नाही, लवकरच होते. उंडा घ्यायचा आपल्याला आणि मैद्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. थोडं मैदा लावायचा आणि पूर्ण पोळी लाटायची. पोळी मात्र आपल्याला पातळच लाटायची आहे, जाड लाटायची नाही. पातळ लाटेल तरच ते kurkurit आणि असे छान होतात. नंतर आपल्याला उभे काप करून घ्यायचे आहे. उभे काप झाल्यानंतर लगेच मी आडवे काप करणार आहे. तुम्ही चौकोनी, त्रिकोणी कोणतेही आकार तुम्ही देऊ शकता.
आता आपले कापसुद्धा चांगले झालेले आहे. आणि नंतर काप झाल्यानंतर काय करायचं, मग हे सगळं एक एक शंकरपाळी आपल्याला तुम्ही प्लेटवर ठेवा किंवा का कागदावर ठेवा. अशा दोन तीन पोळ्या एकदम आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. म्हणजे कसं काढायलासुद्धा अतिशय सोपी जाते. आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर मध्यम मिडियम गॅसवर आपल्याला शंकरपाळ्या टाकायच्या आहे. जास्त टाकले तरी ते एकमेकांना चिपकत नाही आणि थोड्या वेळाने ते मोकळे होतात. एका साईडनी चांगलं होऊ द्यायचं आणि लालसरच काढायचं. लालसर काढले तरच kurkurit होतात. थोडा त्याचा कलर चेंज झालेला आहे, परंतु आमच्याकडे थोडेसे लालच आवडतात, मी थोडे लालच काढणार आहे. आणि असा कलर आला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही चाळणीवर काढून घेऊ शकता. एक्स्ट्रा जे तेल असेल ते ते खाली निघून जाते. अशाच पद्धतीने जे काही आता उरलेले जे शंकरपाळे आहेत ते शंकरपाळे मी असे तळून घेणार आहे. नक्की तुम्ही करून बघा. बाहेरचं खाल्ल्यापेक्षा किंवा बाहेरचे पदार्थ मुलांना दिल्यापेक्षा जर तुम्ही घरचे पदार्थ करून दिले ना तर मुलांची तब्येतही चांगली राहील आणि मुलांना घरी खाण्याची सवय लागेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.